न्यायंबाज बाबा शास्त्री मकरधोकडा, आचार्य प्रवर परमपूजनीय महंत आंबेकर बाबा जाळीचा देव, कवीश्वराचार्य परमपूजनीय महंत माहूरकर बाबा शास्त्री माहूर, मंचावर उपस्थित सर्व महानुभाव, विशेष अतिथीगण, स्वागत समितीचे अध्यक्ष आणि सर्व सन्माननीय पदाधिकारीगण आणि भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या विचाराप्रमाणे अनुकरण करणारे, महानुभाव पंथावर विश्वास ठेवणारे सर्व मननीय आदरणीय बंधूंनो आणि भगिनींनो, महानुभाव पंथ प्रवर्तक भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामीजी यांच्या 805व्या अवतरण महोत्सवानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. 805 वर्षाचा हा इतिहास हा आपल्या सगळ्यांकरता अतिशय प्रेरणादायी आहे. साधू संतांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलेलं आहे ते मार्गदर्शन याकरता महत्त्वाचं आहे की त्या विचारामधून आपण आपलं जीवन, आपलं व्यक्तित्व, आपलं कार्य, आपलं कर्तृत्व त्या विचारामुळे प्रभावित होणार आहे. दिल्लीमध्ये झालेल्या आपल्या अखिल भारतीय कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली, त्यामुळे नागपूरच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणं न राहणं असा विषय होता. पण मी नागपूरचा असल्यामुळे आणि आपल्या इथे हा कार्यक्रम होत असल्यामुळे मी पुन्हा एकदा आवर्जून भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींना अभिवादन करण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. आपल्या सगळ्या मंचावर बसलेल्या महंतांनी भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या जीवनावरचा त्यांचा अनुभव आपल्या सगळ्यांना सातत्याने विविध प्रकारे मांडला आहे. आपल्याकडे आपण असं म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आपल्या जीवनामध्ये आपण सगळेजण महान नेते, महान संशोधक, महान विचारवंत, महान संत, महान व्यक्तींच्या विचारातून प्रभावित होऊन आपण आपल्या जीवनामध्ये काम करत असतो. या विचाराचं आणि या महान व्यक्तींचं याकरता महत्त्व आहे की त्यांचे विचार, आचार विचार, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं व्यक्तिमत्व हे आपल्या जीवनामध्ये प्रेरणादायी असतं.